नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकारण सुरू आहे. याच अनुषंगाने सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार आदित्य ठाकरे यांचा दौरा आयोजित करण्यात आला आहे. आदित्य ठाकरेंच्या या दौऱ्याला भाजपकडून विरोध केला जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील रामा हॉटेलबाहेर भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले आहेत. आता या घटनेवर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. हे झेंडे फडकवणारे लोक भाजपचे सर्व पेड वर्कर आहेत, असा आरोप देखील संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. एवढेच नाही तर भाजपकडे सध्या काही काम नाही. भाजप हा एक भ्रमिष्ट पक्ष आहे. या राज्यात त्यांचे सरकार आल्यापासून महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अल्पवयीन मुलींच्या अत्याचारात वाढ झाली आहे. बदलापूरची घटना घडल्यानंतर महाराष्ट्रात 27 ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार झाले आहेत. त्यांनी याबाबत प्रश्न विचारले की मग भाजपचे कार्यकर्ते बनावट प्रकरण निर्माण करतात. खरं तर ते भाजपचे कार्यकर्ते नसून पगारी नोकर आहेत. त्यांचा IT sale, झेंडे फडकवणारी लोक हे सर्व पेड वर्कर आहेत, असा थेट आरोप देखील संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. दरम्यान भाजपचे हे लोक महाविकास आघाडीबद्दल ज्या भूमिका घेत आहेत त्या बनावट आणि खोटारड्या भूमिका आहेत. त्यांच्या सरकारमध्ये किमान 2 मंत्री असे आहेत ज्यांच्यावर थेट अशा प्रकारचे आरोप आहे. फक्त आरोप नाही तर त्या महिलांनी आत्महत्या देखील केल्या आहेत. उद्धव ठाकरेंनी त्या मंत्र्यांचा राजीनामा घेतला होता. ते मंत्री भाजपच्या मंत्रिमंडळात बसले आहेत. त्यामुळे आधी जा आणि फडणवीसांना सांगा की त्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या किंवा त्यांची हकालपट्टी करा, त्यानंतर मग नैतिकतेच्या ढोंगी गप्पा मारा, अशी टीकाही संजय राऊतांनी यावेळी केली आहे.